शेतकऱ्यांसाठी तेवीस जूनच्या सकाळच्या ठळक बातम्या. मराठवाड्यात एकवीस दिवसात झाला एकशे चौवेचाळीस मिमी पाऊस. पावसाचा जोर नसल्याने पेरण्या खोळंबल्या. मराठवाड्यात एक जूनपासून आजपर्यंत वार्षिक सरासरी सहाशे अठ्ठ्याहत्तर मिमीच्या तुलनेत एकशे चौवेचाळीस मिमी पावसाची नोंद झाली आहे. उत्पादन खर्च वाढला सत्तर टक्क्यांनी, एम एस पीत वाढ केवळ सात टक्के. सरकारची शेतमाल खरेदी यंत्रणा कुचकामी, शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी. जीएसटी इंधन दराकडे सरकारचे दुर्लक्ष. उर्वरित शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान लवकर द्या, अमरजित सिंह यांची उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे मागणी. पीक कर्जाच्या प्रामाणिकपणे परतफेड केलेल्या शेतकऱ्यांसाठीच्या प्रोत्साहन अनुदान योजनेतील वंचित शेतकऱ्यांना, उर्वरित शेतकऱ्यांना प्रोत्साहन द्या. रब्बी हंगामातील हरभरा शेतकऱ्यांनी खरीप हंगामातील पेरणीच्या खर्चासाठी राखून ठेवला होता. चांगले दर मिळतील या अपेक्षेने अनेक दिवसांपासून राखून ठेवलेला हरभरा विक्रीसाठी आला आहे. यवतमाळ येथील बाजारात शेतकऱ्यांची गर्दी बघायला मिळत आहे. दीडपट हमीभावाची पुन्हा एकदा तडाखी, केंद्राची उत्पादन खर्चाच्या सी टू सूत्राला बगल. अमरावती बाजारात आंबा आवक तेराशे क्विंटलवर, नीलमची सर्वाधिक चारशे वीस क्विंटल आवक. थांबलेल्या मान्सूनची पूर्व विदर्भात प्रगती, अमरावती गोंदियापर्यंत मारली मजल. नैऋत्य मोसमी वाऱ्यांची तब्बल आठवडाभरापासून थांबलेली वाटचाल पुन्हा सुरू झाली आहे. मान्सून गुरुवारी पूर्व विदर्भात चाल करत आहे. अशाच दररोज शेतीविषयक दैनंदिन नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.